गाणगापूरहून कुर्डुवाडीच्या दिशेने धावणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसला आज दुपारी अचानक आग लागल्याने सुमारे पन्नास प्रवाशांचा जीव टांगणीला लागला होता. कुंभारी टोलनाक्यापुढे हॉटेल विश्वज्योतीसमोर घडलेल्या या घटनेने क्षणभरातच खळबळ माजली. अचानक बसच्या मागच्या भागातून धुराचे लोट निघू लागले. काही क्षणातच संपूर्ण बसने पेट घेतला. आगीच्या भडीमाराने आणि अचानक वाढलेल्या उष्णतेने प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. काच फोडून, दरवाजे उघडून, काहींनी तर खिडक्यांमधून उड्या मारत स्वतःचा जीव वाचवला. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. कुणी फोनवरून मदत बोलावत होतं तर कुणी पाण्याच्या बाटल्या घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न करत होतं. काही वेळातच वळसंग पोलीस आणि अग्निशामक दल दाखल झाले आणि आग आटोक्यात आणण्यात आली. या थरारक घटनेत सुदैवाने एकाही प्रवाशाला इजा झाली नाही. मात्र एस टी बसचे मोठे नुकसान झाले आहे. या मार्गावरील काही वेळ वाहतूक बंद होती, परंतु आता ती पूर्ववत करण्यात आली आहे.